मराठा सेवा संघाचा जिल्हास्तरीय स्नेह मेळावा व गुणगौरव सोहळा संपन्न गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवनिमित्तानं मराठा सेवा संघाचा जिल्हास्तरीय स्नेह मेळावा व गुणगौरव सोहळा येथील वृंदावन मंगल कार्यालयात उत्साहात पार पडला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे प्रदेश उपाध्यक्ष लिंबराज सूर्यंशी होते प्रमुख पाहुणे म्हणून अनंतराव गायकवाड जिल्हाध्यक्ष इंजिनियर रोहन जाधव दयानंद पाटील गट शिक्षणाधिकारी सुरेश गायकवाड अर्चना पाटील ज्योती ढगे समाधानताई माने ज्योती पाटील आदी उपस्थित होते यावेळी मराठा सेवा संघाच्या वतीनं मराठा समाज संघ विद्यार्थी प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष उद्योजक उदय पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला गेल्या तीन वर्षापासून प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेऊन त्यांना घडवण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले यातील काही विद्यार्थी नोकरीला लागले त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला यावेळी सत्काराला उत्तर देताना उदय पाटील म्हणाले समाजातील गोरगरीब घटकाला सोबत घेऊन त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले पाहिजेत उद्देश समोर ठेवून विद्यार्थी प्रतिष्ठानची स्थापना केली असून पुढील काळात कोणत्याही गरजू विद्यार्थी पैसे नाहीत म्हणून शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी सर्व समाज समाज बांधवांनी प्रयत्न केले पाहिजेत तरच होईल अन्यथा आपल्या भावी पिढ्या दिशाहीन होतील असं ते म्हणाले मेळाव्या प्रसंगी कार्यकर्ते हितचिंतक उपस्थित होते तसेच महिलांची उपस्थिती लक्षणीय होती कार्यक्रमाचा प्रास्ताविक जिल्हा सचिव एम एम जाधव यांनी केले सूत्रसंचालन सतीश हाने गावे तर आभार डी बी बर्मदे यांनी व्यक्त केले कार्यक्रम यशस्वीतेसाठी अनिल जाधव अजय मोरे विनोद सोनवणे प्रमोद कदम इंजिनियर मोहन घोरपडे आर के नेलवाडे आनंद जाधव अमर पाटील प्रताप हंगरगे प्रदीप खमितकर तुकाराम शिंदे आदींनी परिश्रम घेतले